महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदावरून धुसफूस सुरू झाली आहे. वीस ऑगस्टला महाविकास आघाडी प्रचाराचा नारळ फोडणार आहे, मात्र त्यापूर्वीच मविआमध्ये मुख्यमंत्री पदावरून फटाके फुटायला सुरुवात झाली आहे. पुन्हा एकदा संजय राऊत आणि काँग्रेस असा सामना रंगलाय. निमित्त काय तर नाना पटोले यांनी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असेल यावर केलेल्या भाष्यानं. नाना पटोले म्हणाले होते की मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण हे Sharad Pawar किंवा खुद्द Uddhav Thackeray यांनी जाहीर केलं तर ठीक आहे, अन्यथा याबद्दल आम्हाला विचार करण्याची गरज नाही. आता संजय राऊत यांनी नाना पटोलेंच्या विधानाशी सहमती दर्शवत वेगळ्यानं काही सांगण्याची गरज नव्हती, मात्र बोलणार नाहीत ते संजय राऊत कसले. राऊतांना या विषयावर बोलण्याची संधी मिळाली आणि राऊत यांनी पुन्हा एकदा Uddhav Thackeray च कसे मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यासाठी लायक आहे त्याचा पाढाच प्रसिद्धी माध्यमानं वाचून दाखवला. अकरा कोटी Maharashtra तल्या जनतेच्या मनातला चेहरा कोण हे काँग्रेसनं जाहीर करावं, आमचं त्यांना समर्थन असेल अशा स्वरूपाचं विधान संजय राऊत यांनी केल्यानं पुन्हा एकदा मविआमध्ये वादाची ठिणगी पडली आहे. म्हणजे एकीकडे काँग्रेसला सांगायचं की असा चेहरा दाखवा जो अकरा कोटी जनतेच्या मनातला आहे आणि दुसरीकडे हे अकरा कोटी म्हणताना अप्रत्यक्षपणे Uddhav Thackeray यांचं नाव पुढे करायचं, ही संजय राऊत यांची जुनी खोड काही केल्या जात नाहीये. म्हणजे एकीकडे कार्यकर्ते नाराज आहेत तिथे दुर्लक्ष करायचं आणि दुसरीकडे फक्त Uddhav Thackeray यांना डोळ्यासमोर ठेवून लोकांच्या आणि सहकारी पक्षांच्या मनात हीच भावना ठेवायची. अगदी कुर्ल्याचं उदाहरण पहा, तिथल्या पदाधिकाऱ्यांनी याच मनमानीपणाला कंटाळून राजीनामे दिले, तेही थोडे थोडके नव्हेत तर अठरा पदाधिकारी. नंतर त्यांच्या मनधरणीचे प्रयत्न सुरू आहेत वगैरे वगैरे पाहायला मिळतंय, मात्र विधानसभा निवडणुकीसाठी उबाठाला हे वारे चांगले नाहीयेत. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनीही काही माध्यमांनी या प्रश्नावर त्यांना बोलतं करण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळेस बाबांनी आश्चर्य व्यक्त केलं होतं. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा परफॉर्मन्स लोकसभेत चांगला राहिला नव्हता. लोकसभेत त्यांना अपेक्षित यश मिळालेलं नसतानाही Uddhav Thackeray दिल्ली वाऱ्या का करतायत हे समजण्यापलीकडचं आहे असं पृथ्वीराज चव्हाण म्हणतायत. त्या पक्षाचे उमेदवार म्हणजेच आमदार जास्त निवडून येणार, त्यांचा मुख्यमंत्री होणार, हे इतकं साधं गणित असताना Uddhav Thackeray दिल्ली वाऱ्या का करतायत? दिल्लीत जाऊन काँग्रेस श्रेष्ठी त्यांना हे वचन देऊच शकणार नाहीत असंही पृथ्वीराज चव्हाणांचं म्हणणं आहे. म्हणजेच काय तर उगाच मुख्यमंत्री कोण याच्या वायफळ चर्चांना पृथ्वीराज चव्हाणांना एंटरटेनच करायचं नाहीये. आता राज्यातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवरती कोणत्या ठिकाणी कोणी म्हणजे कोणत्या पक्षानं लढायचं यासाठी एक नोडल एजन्सी म्हणून नियुक्त केली आहे. ही एजन्सी म्हणेल त्या ठिकाणी त्या त्या पक्षाचे उमेदवार उभे करायचे आणि जागा वाटप मार्गी लावायचं. आता हे दिवस आले त्यांच्यावरती. एकत्र बसून खुल्या दिलाने चर्चा करा आणि ठरवा कुठल्या पक्षाला कुठे जागा द्यायची आणि तिथे त्या पक्षाचा उमेदवार उभा केला की विषय संपला. सध्या महाविकास आघाडीत सुरू असलेल्या जागा वाटपाचा फॉर्म्युलाही Gheun टाकच्या हाती लागलाय. त्यानुसार काँग्रेसला हव्या आहेत एकशे पाच ते एकशे दहा जागा, कारण लोकसभेला त्यांच्या पक्षाला मिळालेल्या जागा किंवा त्यांचे निवडून आलेले खासदार. यानंतर उबाठा शिवसेना नव्वद ते पंच्याण्णव जागा, त्यानंतर शरद पवारांची राष्ट्रवादी सत्तर ते पंच्याहत्तर जागा, समाजवादी पक्ष, शेकाप, काही डावे पक्ष यांना दहा ते बारा जागांवरती समाधान मानायला लावायचं.
त्यात आता भर पडली आहे ती इच्छुकांची. अमुक जागा आमच्या पक्षाला सोडा अशा मागण्या आता मविआच्या पक्षाच्या नेत्यांकडून करण्यात येत आहेत. अगदी ताजं उदाहरण द्यायचं झालं तर ते माढ्याचं घेऊ. माढ्याच्या नगराध्यक्षा मिनल साठे यांनी माढ्याची जागा काँग्रेसला सोडा असं सांगून मविआच्या वादात आणखी एक ठिणगी टाकली आहे. तिथंच त्यांनी प्रचारालाही सुरुवात केल्याचं पाहायला मिळतंय. म्हणजे इथे उमेदवार कोणता मिळणार याचं कोडं असताना Uddhav Thackeray आणि संजय राऊत यांना मुख्यमंत्रीपदाची स्वप्न पडू लागली आहेत. आधी लोकसभेत मनमानी करणाऱ्या Uddhav Thackeray यांनी आता विधानसभेतही काँग्रेसची पंचायत करायचं ठरवलंय. संजय राऊत त्याला हवा देत आहेत. हे असं वातावरण मविआच्या दृष्टीनं चांगलं आहे असं अजिबात नाही. तुम्हाला मविआत सुरू असलेल्या या क्षहकाटशहाच्या राजकारणाबद्दल काय वाटतं? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, नवे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.